आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Solapur महानगरपालिकेतील बदली व रोजंदारी कर्मचाऱ्यांना सोलापूर महानगरपालिकेच्या सेवेत कायम करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आनंददादा चंदनशिवे यांच्या विशेष प्रयत्नातून महाराष्ट्र शासनाकडे दुरुस्ती प्रस्ताव सोलापूर महानगरपालिकेने पाठवून दिल्याबद्दल सर्व बदली व रोजंदारी कामगार यांच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आनंददादा चंदनशिवे यांनी सोलापूर महानगरपालिका आयुक्त, उपायुक्त यांच्या कार्यालयामध्ये विस्तारित चर्चा झाली. दुरुस्ती प्रस्ताव पाठवल्यानिमित्त सो.म.पा. आयुक्त, उपायुक्त यांचे आभार मानले. तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून सोलापूर महानगरपालिका बदली व रोजंदारी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्यासाठी निश्चितपणे प्रयत्न करणार आहे, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आनंददादा चंदनशिवे यांनी दिली. यावेळी गौतम नागटिळक, अमर सोनकांबळे, बाळू शिंदे, नितीन शिरसाट, सिद्धार्थ दुपारगुडे, राजाराम लोखंडे, अजित वाघमारे, नागनाथ आखाडे, अनिल तोरणे, शाहीर कांबळे, BT Jadhav, Anil Kharate यांची उपस्थिती होती.
सोलापूर महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये काम करणारे जी रोजंदारी बिगारी ही जी बदली कर्मचारी गेल्या 25 ते 30 वर्षापासून हा यांना कायम करण्याचा विषय गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित होता. सोलापूर महानगरपालिकेमधल्या सर्वच कामगार संघटनेची एकमुखी मागणी होती की या कर्मचाऱ्यांना कायम करा. ती मागणी गेल्या एक 7-8 महिन्यापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवारसाहेब, या राज्याचे उपमुख्यमंत्री, तसेच या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आपल्या या भागाचे इथले आमदार आदरणीय विजयकुमार देशमुख मालक आणि कॅबिनेट मंत्री आदरणीय दत्तामामा भरणे यांच्या माध्यमातून आणि या सोलापूरमधले सगळे आमदार देवेंद्र कोठे असतील, त्यानंतर आमदार सुभाष बापू देशमुख असतील, सचिनदादा कल्याण शेट्टी असतील, या सर्वच आमदारांनी या कर्मचाऱ्यांचा विषय कायम करण्याच्या दृष्टिकोनातून सगळेजण आणि आमचे पक्षाचे सरचिटणीस शिवाजीराव गर्जे साहेब जे विधान परिषदेचे आमदार आहेत, या सर्वांनीच या ठिकाणी या कर्मचाऱ्यांना कायम करण्याच्या दृष्टिकोनातून जो सर्वांचीच पत्र त्या ठिकाणी सर्वांना पत्र आम्ही भेटून दिलेलं आहे. तर सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्तांनी श्री शीतल तिली उघडे मॅडम यांचा खास करून मी आणि सामान्य प्रशासन विभागाचे प्रमुख श्री आशिष लोकरे साहेब या दोघांचं सुद्धा मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की.